कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांची संस्था आहे, इथं येणारा हमाल मापाडी कष्टकरी शेतकरी यांच्यासाठी बाजार समितीच्या माध्यमातून अल्प दरामध्ये 40 रुपये किमतीमध्ये पोटभर जेवण देण्याचं काम आज आम्ही उपक्रम सुरुवात करतो आहे. त्या उपक्रमाचं अधिकृत उद्घाटन देशाचे केंद्रीय कृषी माजी मंत्री आदरणीय पवारसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये राज्याचे अनेक मंत्री महोदय येणार आहेत. या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये 3 तारखेला अधिकृत उद्घाटन समारंभ होणार आहे. परंतु तोपर्यंत शेतकरी बांधवांसाठी, हमाल मापाडी कष्टकऱ्यांसाठी प्रायोगिक तत्वावरती आजपासून आम्ही ह्या अल्प दरामध्ये चक्रेश्वर महाराज भोजन थाळीचं उद्घाटन त्या ठिकाणी करतोय. उद्घाटन 3 तारखेला आहे, पण प्रायोगिक तत्वावरती आजपासून आम्ही चालू करतोय. आणि खऱ्या अर्थानं आजचा रिस्पॉन्स जर बघितला तर प्रचंड मोठा आहे. कष्टकरी हमाल मापाडी शेतकरी आडते यांच्या चेहऱ्यावरती एक समाधान आहे. आमचं मार्केटचं सगळं प्रशासन, त्या प्रशासनानं मागच्या 10 दिवसामध्ये ह्या सगळी व्यवस्था त्या ठिकाणी उभी केलेली आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये अखंडपणानं मागच्या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक शेतकऱ्यांसाठी जीवाभावाचा अभिनव उपक्रम आम्ही चालू करतोय आणि 3 तारखेपासून त्याचं अधिकृत उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. त्याही कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून मी करतोय. आजपासून प्रायोगिक तत्वावरती आम्ही हे जेवण चालू केलं आहे. कमीत कमी आमची माहिती अशी, अंदाज असा आहे की रोज 1000-1200 लोक त्या ठिकाणी जेवण त्या ठिकाणी करतील. आणि आमची जी धोरण आहे की शुद्ध पाणी, चांगली टॉयलेटची व्यवस्था आणि जेवण, त्यापैकी पहिला उपक्रम आजपासून आम्ही त्या उपक्रमाची सुरुवात त्या ठिकाणी करतोय आणि 3 तारखेला अधिकृत त्याचं उद्घाटन होईल.
आज माननीय जे सभापती विजूभाऊ शिंदे व सर्व सहकारी यांच्या संकल्पनेतून आज शेतकऱ्यांसाठी जे जेवणाचं चालू केलं आहे त्याबद्दल सभापती व उपसभापती व सर्व आमचे सहकारी यांचं मी प्रथमतः व कर्मचारी यांचं मी आभार व्यक्त करतो. आपण 3 तारखेला आता जे चालू केले हे तात्पुरत्या स्वरूपाचं लोकांची मागणी, कांद्याचं आवक असल्यामुळं लोकांची मागणी जास्त असल्यामुळं ते आपण आता चालू केले. पण 3 तारखेला माननीय लोकनेते शरदचंद्र पवारसाहेब यांच्या हस्ते व मंत्री महोदय त्या 3 तारखेला पुतळ्याचं अनावरण आणि याचं उद्घाटन हे आम्ही 3 तारखेला करणार आहे.
त्या स्वरूपात सभापतींनी जो निर्णय घेतला व आम्ही सर्व कर्मचारी व संचालक मंडळ यांनी जे निर्णय घेतला आहे ते 3 तारखेला आम्ही त्याचं उद्घाटन पवार साहेबांच्या हस्ते करणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावं एवढी विनंती करतो.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महात्मा फुले मार्केट यार्ड आवारामध्ये आज 75 वर्षानंतर एक आधुनिक असा उपक्रम आणि जो खरंच तर खरं पाहिलं तर आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा होता, असा उपक्रम या विद्यमान सभापती विजय भाऊ शिंदे पाटील, उपसभापती क्रांतिताई सोमवंशी आणि सर्व संचालक मंडळ, त्यामध्ये माणिक शेठ आहेत, आमचे मोहिते साहेब आहेत, या सर्वांनी एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. सर्वांना म्हणजे शेतकरी बांधवांना पोटभर जेवण, शिवथाळी 40 रुपयामध्ये पोटभर जेवण, चक्रेश्वर थाळी असं त्या उपक्रमाला त्यांनी नाव दिलेलं आहे.
सर्व संचालकांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करते. गेल्या 2 महिन्यापासून माझे बंधू मार्केट कमिटीचे युवा सभापती आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या नावाची चर्चा ही खूप चांगल्या पद्धतीने होत आहे, त्याचं मला खूप मनस्वी आनंद झालेला आहे. आज माझ्या या भावानी सर्व शेतकरी राजाचं एक पोटाला लागणारं जे अन्न असतं, ह्या अन्नाचं अन्नपूर्णा देवी ही खरं तर संपूर्ण मार्केट कमिटीवर तिचा असाच कायमस्वरूपी आशीर्वाद राहावा आणि या चक्रेश्वर थाळीच्या निमित्तानं आज ह्या ठिकाणी तालुक्यातील सर्वच मान्यवर बहुसंख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे प्रथमतः सहर्ष असं स्वागत करते. मार्केट कमिटीचे सभापती माझे बंधू विजयसिंह शिंदे पाटील असतील, उपसभापती क्रांतिताई सोमवंशी असतील, संचालक माणिक शेठ गोरे असतील, दुसरे संचालक सयाजीराव मोहिते पाटील असतील आणि ह्या ठिकाणी आत्ताच ज्यांनी शुभेच्छा दिल्या असे गोरखभाऊ असतील, यांना खूप खूप भरभरून माझ्या पंचायत समितीच्या वतीनं आणि माझ्या महिला वर्गाच्या वतीनं ह्या अन्नपूर्णा चक्रेश्वर थाळीला खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि माझ्या बंधूला एकच विनंती आहे की इथून पुढच्या काळामध्ये हे जे आपण काम चालवलेलं आहे हे संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या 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 ठिकाणी मार्केट कमिटी आहे त्या त्या ठिकाणी आपण ह्या अन्नपूर्ण थाळीचं सर्व ठिकाणी त्याचं नियोजन कटिबद्ध कराल याची मला शाश्वती आहे. धन्यवाद.